गादी का भरतात तुम्ही सांगितलं नाही, तू बघितले असेल. आता आपण गादीला काय काय लागणार आहे गादी भरायला हे तुला मी सगळं सांगतो. देवीची गादी भरायची असती, त्या गादीसाठी हे बघ लागणार हे कमळाचं फुल आहे, हे लक्ष्मी प्रतीक असतं. तसंच हे केळीचं फुल आहे, बरोबर, हे पण लक्ष्मी प्रतीक असतं. आणि त्यानंतर हे पाच रंगाची पाच फुलं आहेत जी देवीला आवडते, ती फुलं देवीला आवडतात. त्यानंतर देवीची ओटी आहे सगळी. त्यानंतर मध, अत्तर, गुलाब पाणी आहे, लवंग, इलायची आणि धने आहे. धने म्हणजे लक्ष्मीचे प्रतीक आहे. त्यानंतर हे पाच पंचधातू आहेत. त्यानंतर हे सोन्याचा मणी आणि चांदीचा मणी आहे, बरोबर आहे. गादी भरताना प्रथम आता आपण पहिले ह्या गंगाजल आणि गुलाब पाणी हे सगळं शुद्ध करून घ्यायचं पहिलं. जरी तू कुठं किंवा कुणाचे तुला आमंत्रण आलं कधी गादी भरायला, बाबा तुझ्या घरी देवी बसलीये, आमच्या घरी येऊन गादी भरा, तर हे सगळं वापरायचं किंवा तुला सगळं भरता आलं पाहिजे. हे आपण गुलाब पाण्याने ह्याने सगळं शुद्ध केले. अत्तर टाकतो चांगला सुगंध येण्यासाठी, सगळं आपण इथं अत्तर टाकलेलं आहे, बरोबर आहे. अत्तर टाकून झाल्यानंतर हळदी कुंकू टाकायचं, जेवढं जास्त टाकता येईल तेवढं हळदी कुंकू जास्त टाकायचं. कशासाठी? ही जगदंबा, अंबाबाई, काळूबाई हे देवीचे स्वरूप आहे, देवींचे स्वरूप आहे, त्यांना हळदी कुंकू जास्त आवडतं, बरोबर ना. सगळ्यात जास्त करून कुंकू आवडतं, म्हणून आपण लक्ष्मीला कुंकुमार्चन करतो, बरोबर आहे ना. कुंकू आवडतं, त्यासाठी जेवढं हळदी कुंकू तेवढं टाकायचं. त्यानंतर लाल कलरचा किंवा हिरव्या कलरचा पीस ठेवायचा पहिला खाली, बरोबर आहे. त्याच्यामध्ये त्यानंतर ही देवीला पाच विड्याची पानं, नागिनीच्या पानाचं पण महत्व खूप आहे, हे पानं ठेवायचे आपण. त्यानंतर थोडे तांदळाचे दाणे ठेवायचे. माऊली थोडं तांदूळ दे बाळा. त्यानंतर हे धने टाकायचे. हो बेटा, हे धने म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक आहे. आपण लक्ष्मी पूजेला लक्ष्मी म्हणून आपण धने पुजतो, बरोबर आहे का नाही? तेवढं होईल तेवढे धने टाकायचे, जास्तीत जास्त टाकून द्यायचे. थोडं आपण तांदूळ टाकू. तांदूळ टाकल्यानंतर कलश ठेवायचा आपल्याला. नवीन कलश आणलाय ना, तो नवीन कलश दे बाळा. हा नवीन कलश आहे, त्याच्यामध्ये आपण सगळ्या लोकांकडून जी चिल्लर आहे, ती चिल्लर घेतली, ती पण लक्ष्मीचं प्रतीक आहे म्हणून आपण ते घेतले. त्यानंतर हा नवीन कलश आहे, या कलशामध्ये आपण सगळे धने टाकणार आहेत, बरोबर आहे. सर्व धने टाकले थोडेसे. त्यानंतर हे जे आपण आणलेलं आहे लवंग विलायची, ते बघ हे लवंग आहे. लवंग पण जे महाकाली स्वरूप आहे, जे देवी क्रोधित आहे, बरोबर ना, महाकाली स्वरूप, ते लवंग खूप आवडतो. आता काळूबाई पण महाकालीचं स्वरूप मानलं जातं, आपण ते लवंग खूप आवडतं, ते आपण ते लवंग टाकायचे आहे. ही विलायची हे पण देवीच्या पूजेला हिला पण विशेष महत्व आहे, आपण ते टाकायचे. त्यात धने पण टाकलेले आपण, तर उर्वरित आपण हे पण सगळे नवीन धने टाकून देऊ. हिंग, हा हिंग पण एक या देवीच्या शास्त्रामध्ये किंवा या धार्मिक कार्यामध्ये ह्या लवंगला पण महत्व आहे, आपण लवंग टाकतो. नंतर ही ओटी आहे सगळे आपण जे आणलेली खारी खोबरं, बदाम, हळकुंड, पण देवीची ओटीची आहे ही सगळी. हा, ही आपण ओटी पण ही अशी त्यात ठेवायची.
हे पंचधातू, त्यानंतर हा चांदीचा मणी, सोन्याचा मणी, बरोबर, मोती, पवळं, हे सगळं टाकलेलं आहे आपण. हे तुझ्या हाताने या गडव्यामध्ये सोडून दे, सोड गडव्यामध्ये. हा, सगळं गडव्यामध्ये टाकलेलं आहे. हे फुल जर याला हळदी कुंकू लाव, एकच मिनिट. हा, लाव हळदी कुंकू, हे हळदी कुंकू लाव, लाव हळदी कुंकू झालं. हे लक्ष्मीचं प्रतीक हे पण आपण ठेवतोय. हे खरं गादी भरायला हे विशेष वापरलं जातं. हे वापरल्याशिवाय, हे ठेवल्याशिवाय तशी गादी भरली जातच नाही. हा, आपण ठेवलं. ही कमळाची फुलं एक लक्ष्मीचं प्रतीक आहे. हे आपण कमळाची फुलं हे पण आपण या गडूमध्ये ठेवले. त्यातली पाच रंगाची पाच फुलं ही टाक तुझ्या हाताने त्याच्यामध्ये. हा, टाक फुलं, पाच रंगाची फुलं तुझ्या हातात टाक त्याच्यामध्ये. पाच रंगाची पाच फुलं टाकायची आहे. आनंदाने वास कर, म्हणायचं आई माझ्या या बांधलेल्या या घरामध्ये, या तुझ्या बांधलेलं जसं मी मला घर बांधलेलं आहे तसं आई तुलाही छोटस घर करून मी दिलेलं आहे, बरोबर आहे का? एक पान माती पण आपण पूर्णपणे शुद्ध करून घेतलेली आहे, बरोबर आहे. ही माती पण विशेष शुद्ध करावं लागते. देवाची जागा सर्व बाजूने शुद्ध पाहिजे, बरोबर आहे का ना? त्याची दिशा मन सर्व टाकतो ते मन ह्या मातीला ओळायचं सगळं. हा, या पाच अगरबत्त्या आहेत त्या मातीला ओळायच्या. आपण इथं पाच कापूर लावलेले आहेत, म्हणजे ही कापूर म्हणजे ज्योत, हे जिवंत ज्योत आहे. आपण ती माती लगेच हे कापूर चालू आहे तर ही माती त्याच्यामध्ये टाकायची, ही हातात धरायची तू अशी माती, डोळे झाकायचे. देवीचा जो तुला मंत्र दिलाय गुरुमंत्र, तो मंत्र मनातल्या मनात म्हणायचा. अंबाबाई कळूबाईचं नाव घ्यायचं आणि म्हणायचं, आई आनंदाची तुम्हाला गादी केली, आनंदाने माझ्या गादीमध्ये वास करा. हा, असं म्हणायचं. मी म्हण जगदंबा माता सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमोस्तुते. आदिशक्ती आदिमाया जगज्जननी भक्त निवारणी संकट मोचनी मांढरगड निवासिनी काळेश्वरी काळूबाई माते नमो नमः. आई राजा उदे सदानंदी उदे, बोल भवानी माता की जय. सोड त्याच्यामध्ये. जगदंबा माता, तुझ्या देवींचं नाव घे, कुलस्वामिनीचं सोड सगळी माती त्याच्यामध्ये.